Sangli Lok Sabha उमेदवारीचा तिढा कायम, आक्रमक काँग्रेस मैत्रीपूर्ण लढण्यास तयार. सांगली लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचा उमेदवारीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यामुळे जिल्हा काँग्रेसचे नेते आक्रमक झालेले आहेत. काँग्रेसने लोकसभेची तयारी केलेली असल्याने ही हक्काची जागा पक्षाला मिळावी, अन्यथा महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या उमेदवारासोबत आम्ही मैत्रीपूर्ण लढण्यासही तयार आहोत, असा दुसरा पर्याय जिल्हा काँग्रेसने महाविकास आघाडीपुढे ठेवल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीतील शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मिरजेत एकवीस मार्चला जाहीर सभा आहे. त्यामुळे ही जागा आघाडीच्या जागा वाटपात शिवसेनेला जाण्याची भीती काँग्रेसजनांना वाटत आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, संघटन सचिव के सी वेणुगोपाल, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील आणि शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची सांगलीच्या जागा वाटी वाटपाविषयी शुक्रवारी मुंबई येथे चर्चा झाली. यावेळी काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी सांगलीच्या जागा काँग्रेसला सोडण्याची आग्रही भूमिका मांडली, परंतु सांगलीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. सांगली हा काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात काँग्रेसचा गट आहे. ही जागा गत पंचवार्षिक निवडणुकीत स्वाभिमानीला देण्यात आली. आता ती पुन्हा जागा घटक पक्षाला सोडण्याच्या हालचाली वरिष्ठ पातळीवरून सुरू आहेत. त्यामुळे जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. सांगलीतील काँग्रेस खिळखिळी करण्याचा आणि संपवण्याचा विरोधकांचा डाव आहे, तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, अशी भूमिका काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी यांनी घेतलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.